नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं, मी वावरामध्ये आलो होतो फवारणी करायसाठी. सकाळी सकाळी जवळपास तेव्हा सात वाजले असतील, आता दहा वाजले. <clears throat> मी उपाशीच आलो होतो, आत्ता घरी चाललो, डबल जेवतो आणि डबल वापस येतो. आत्तापर्यंत समजा दहा वाजले, सात ते दहापर्यंत तीन घंट्यामध्ये चार पंप पडले मायावाले. तर चला आता जातो घरी आणि जेवतो पहिले. मी आलो सध्या आपल्या गावाच्या डांबरीवर. तिकडं मागं फुल आहे, पुढे गाव आहे. आणि याच रस्त्यानं काल आपला गणपती बाप्पा समजा विसर्जन झालं या रस्त्यानं, तिकडं मागं वड्यामध्ये. आणि म्हणजे गणपती विसर्जन काऊन नाही दाखवलं तर समजा गाणे चालू राहतात ना, त्या जे बॉक्स लावले होते तर गाणे चालू राहतात आणि त्याच्यामुळे मग कॉपीराईट येते आणि म्हणजे ते टाकता येत नाही बा आपल्याला गाणे, त्याच्यामुळं मग ते काही दाखवलं नाही. कंटिन्यू समजा गाणे चालू होते ना त्याच्यामुळं. तरी पण समजा रस्त्यानं कुठं कुठं समजा गुलाल दिसते सांडलेला, हे पहा आता दाखवतो. हे पहा इथं रस्त्यावर हे जे पिवळं पिवळं दिसते ना, हे सगळं गुलाल आहे, गुलाल गुलाल. बोला दाजी. हा संध्याकाळचे जवळपास सहा वाजले, खाली नाही समजा मोबाईलमध्येच आहे. संध्याकाळचे जवळपास सहा वाजले, म्हणजे फवारणी तर झाली होती, तर जराशी असंच थांबलो, जराशी आपला गवत होतं ना जरा जरा ते काढत काढत बसलो. मग आता म्हटलं जाऊ द्या आता. तर माझ्या पाठीवर आहे पंप. आता दिवस तर दिसत असेल जरा जरा, ठीक नाही, दिवस आहे जरा जरा. तर समजा दहा वाजता घरी गेलतो ना, मग घरी गेलतो, मग जेवण केलं, जेवण केलं अर्ध्या एका घंट्यात वापस आलो. वापस आलो, मग फवारणी केली, मग झाली फवारणी. मग काय नाही, मग आपल्या हां जराशी बसलो फवारणी झाल्यावर आणि गवत क हे उपटलं जराशी आणि झालं. मग झाला टाईम आता, आता निघलो मी घराकडे. सध्या आपल्या गावाच्या हा वड्याजवळ, इथं हे आपल्या गावाचा वडा. इथंच काल आपण गणपती बाप्पाचं विसर्जन केलं या वड्यामध्ये. या वड्यामध्ये समजा तिकडं तिकडं त्या काठाला त्या काठाला गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. आता जाऊ दे, चला मग.